गम्मत जम्मत हो हो गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत हो हो गम्मत जम्मत गम्मत जम्मत.
आई,
श्री, किती दिवसांनी आलास रे बाळा.
किती बदललंय ना ग सगळं.
बदललं म्हणूनच तर अमेरिका सोडून घरी परत आलास ना तू.
पण इतकं बदलेल सगळं असं वाटलं नव्हतं कधी.
या बदलांनीच तर माणसानी माणसाला माणसाची खरी ओळख करून दिली.
आई, सगळं जग बदललं, पण आई, तुझ्या हातांची चव नाही बदलली.
तीही बदलली असती जर मी घरकुलची साथ सोडली असती.
अरे बापरे, किती दिवसापासून दुकानं बंदच होते, काल उघडले, गपकन जाऊन घेऊन आलो.
म्हणजे घेतली का तू?
घेऊन नाही रे, सामान घेऊन आलो.
पण मग मले सांगायचं ना, मले पण जायचं होतं ना. अति आवश्यक वस्तू घ्यायच्या होता मले. का घेतलं का तू?
अरे का माय मोजे पार फाटून गेले होते, पायात घातले ना का मांडीवर येत होते.
<laughs> मग चांगलं आहे ना, चड्डी घालायचे काम नाही. मले पण अति आवश्यक वस्तू घ्यायच्या होत्या.
अरे घेशील ना तर, आता का रोजच दुकानं उघडे राहणार आहे. अरे बाबा, ते मोजे का घ्यायला गेलो तर दुकानदारानं हाताला पहिले मशीन लावलं, मग माझ्या हातावर सॅनिटायझर टाकलं, माझे हात स्वच्छ केले.
हो का?
तर मग मोजे घ्यायचं म्हटलं तर माझे पाय सॅनिटायझरनं स्वच्छ केले, मग साबणानं धुवून दिले आणि मग टावेलनं साफ पुसून दिले. मला तर का माझ्या लग्नाचीच आठवण आली. माझ्या लग्नात ना नवरीवाल्यानं असेच माझे पाय स्वच्छ धुतले ते बाबा. त्याच्यानंतर पहिल्यांदा एवढे पाय स्वच्छ कोण धुवून दिले असतील मले.
बाप्पा बाप्पा, हे तर लय झालं. म्हणजे एवढी सेवा करते, स्वतःच घालून देते, आपल्याला हात पण नाही लावू देत.
तुले का घ्यायचं होतं? चाल उद्या घेऊन येऊ.
नाही राहू दे, हा कोरोना संपेपर्यंत मी काय दुकानात जात नाही रे बाबा.
अरे काय आहे त्यात, आपल्याला जर आवश्यक वस्तू घ्यायची असेल तर दुकानात जावंच लागते. काळजी घेतली ना तर कोरोना थोडीच होते, फक्त काळजी घ्या लागते. पण मी म्हणतो घ्यायचं का होतं तुले?
ते आपलं ते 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 हे नाही का ते आपलं ते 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 हे नाही नाही जाऊ दे, एवढी सेवा नाही पाहिजे रे बाबा आपल्याला.
अरे बा, सेवा नाही आहे ते, सेफ्टीसाठी करा लागते.
Safety
Safety safety S H E P T I.
हा हा, जाऊ दे जाऊ दे, समजलं मला.
हा, तर माझं म्हणणं आहे, आता माझ्या हातावर किंवा पायावर कोरोनाचा जंतू असेल तर तो दुकानदाराला झोमणार नाही का?
हो, झोंबन झोंबन.
म्हणून ते आधी स्वच्छ धुवून पुसून मग आपल्याला वस्तू देते.
नाही नाही, पण नको, मी घेतच नाही. अरे कोरोना संपल्यानंतर घेता येते का?
अबे पण काहून काहून नाही घेत? त्या दुकानात गेल्यानं तुले कोरोना थोडी झोमणार आहे?
अबे पण मले घ्यायचंच नाही आहे ना लेखा.
अबे पण घ्यायचं का होतं तुले?
चड्डी बन्यान, चड्डी बन्यान घ्यायची होती, पण तुनं सांगितलेली सेवा पाहून मी मा बेताच रद्द केला.
हा.